आजचा व्हिडिओ खूप खास आणि महत्त्वपूर्ण आहे. तो कसा बरं? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या रोजच्या जेवणामधील जी चपाती आहे ती कशा पद्धतीने बनवलेली पाहिजे. अशी एक गोष्ट आहे, अशी एक वस्तू आहे की ती टाकल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या जीवनामध्ये जर काही दुःख असेल, घरामध्ये वादविवाद, भांडणं, तंटे होत असतील, घरात नेहमी पैशाची चणचण राहत असेल, आपल्या तिजोरीमध्ये, पाकिटामध्ये पैशाची खडखडाट नसेल, आपल्याला मानसन्मान मिळत नसेल तर हा उपाय नक्कीच करा. हा उपाय पूर्ण समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी साधा व सोपा उपाय आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. जर हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर सोमवार, शुक्रवार व बुधवार या आठवड्यातील 3 दिवशी तरी हा उपाय आपण जरूर करावा. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र हा ऐश्वर्य व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख, ऐश्वर्य मिळत असतं, आपल्याला धनसंपत्ती मिळत असते. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होत असतो. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळत असतो. सर्वीकडे आपल्या मनाचा आदर होत असतो आणि वाहवा होत असते. समाजात आपली प्रतिष्ठा वाढत असते. पीठ हे सूर्याचे कारक आहे, म्हणून जर पीठामध्ये ही वस्तू आपण टाकली तर आपला सूर्यही मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल. उपाय जर म्हणाल तर अगदी साधा आहे. उपाय आपण दररोज करू शकतो. प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज आपण कणिक मळत असतो आणि ती मळली जाते. पण कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचे किचन हे त्या घराचा आत्मा असतो, कारण इथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते. आपले शरीर हे अन्नमय असते. आपण ज्याप्रमाणे अन्न ग्रहण करतो त्याचप्रमाणे आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होत असते. म्हणूनच असं म्हणतात ना, जैसा खाओगे अन्न वैसा ही होगा मन. म्हणजे आपण जसे अन्न खातो त्याचप्रमाणे आपले मनसुद्धा होत असते. म्हणूनच स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने, आनंदाने देवाचे नामस्मरण करीत करीतच स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करतात, भांडण तंटे करतात, चिडचिड आदटपट करतात.
मग काय होतं, स्वयंपाकात त्याच लहरी तयार होतात आणि आपण जे काही खाणार आहोत, पिणार आहोत, त्याचा आपल्या मनावर तरंग लहरी निर्माण होत असतात. मग घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होत असतात. तुम्ही अनुभव घेतला आहे का? आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टींचा विचार करतो ना, किंवा ज्या गोष्टीची आपण चर्चा करत असतो, जी बाब जेवण करताना बोलली जाते त्या गोष्टींवर जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा त्या स्वयंपाकावर पडलेला प्रभाव असतो. जर आपण भगवंताचे नामस्मरण करीत हसतमुखाने त्यावेळेस स्वयंपाक जर केला तर जेवण करतानाही भगवंताचे नामस्मरण केले जाते, हसत बोलत जेवण केले जाते. तर आज आपण बघणार आहोत ते म्हणजे पीठ याविषयी. आपण कणिक मळतो किंवा घरातील स्त्रीला कणिक मळताना पाहतो. कणिक मळली गेली का ती ते तसेच न ठेवता त्या कणकेच्या गोळ्यावर आपल्या हातांच्या बोटांचे ठसे उमटविते. हे आपण नेहमीच पाहतो. असे का बरं करत असतील, आपल्याला हा सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो. हा गोळा करून तसाच का ठेवला जात नाही, याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळेस आपल्या पितरांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी अनेक वेळा आपण पिंड बनवितो, त्यावर कोणत्याही प्रकारची आपण चिन्ह काढत नसतो, तर ते अगदी मऊ असं गुळगुळीत आपण गोलगोल असं बनवलेलं असतं पीठ आणि त्या गोळ्यालाच पिंड समान मानले जाते. त्या गोळ्याला पित्र वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर अगदी 2-4 बोटं का असेना उमटवायची आणि म्हणजे त्या कणकेवर इतरांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार राहत नाही. त्या कणकेच्या पोळ्या अगदी देवांना नैवेद्यासाठी तसेच घरातील सर्वांना खाण्यासाठी योग्य बनतात. म्हणूनच जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळली की सर्वात आधी त्यावर आपल्या बोटांची ठसे उमटवायला विसरू नका आणि त्यानंतरच त्यांच्या पोळ्या कराव्यात. तर आता आपण बघूया ही कणिक मळताना आपण त्यामध्ये कोणती वस्तू टाकावी बरं. ज्या वेळेस आपण कणिक मळतो त्यावेळेस त्यामध्ये अगदी थोडेसे तूप आणि चिमूटभर साखर टाकावी. साखर टाकताना अगदी चिमूटभर साखर टाकायची आहे. आपल्याला पोळ्या गोड करायच्या नाही, परंतु उपाय म्हणून आपण चिमूटभर साखर टाकावी. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर दररोज आपल्याला हा उपाय करायला वेळ नसेल किंवा शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा. यामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभ फळे आपल्याला प्राप्त होत असतात. दररोज स्वयंपाक करतानाही आपण सर्वात आधी आपण जी काही पोळी बनवतो ना, ती पोळी गाईला आपण खायला द्यायची आहे.
म्हणजे आपला सूर्य देव देवतांना नैवेद्य दिल्यास समानच होईल, सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर प्राप्त होईल. दुसरी पोळी ज्यावेळेस आपण करतो ना, त्यामधील थोडीशी तुकडा आपण गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा, म्हणजे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. बहुतेक घरांमध्ये शेवटची चपाती ही कुत्र्याला खायला दिली जाते. असे म्हणतात की कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती नष्ट होत असते व शत्रूची पीडा दूर होते, म्हणून कुत्र्याला ही पोळी खायला जरूर द्यावी. परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वीची जी कोणतीही पोळी असेल ना, आपण ती कुत्र्याला देऊ शकतो, परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ना, ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी जाडसर आणि मस्तपैकी गोल अशी मोठी बनवावी व ती छान मस्त पोळी घरातील जी गृहिणी आहे लक्ष्मी, तिने खावी. यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपले घर नेहमी अन्नधान्य व धनधान्य संपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुखी आणि धनसंपत्तीची प्राप्ती करू शकतो. तसे तुम्हाला समजलंच असेल, आपण पीठ मळताना थोडी साखर, थोडंसं गाईचं तूप टाकून आपण पोळी बनवायची आहे. पहिली पोळी ही गाईला द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जी काही पोळी बनवाल ती कुत्र्याला देऊ शकता. शेवटची पोळी ही घरच्या गृहिणीने खायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पोळी बनवायची आहे. जाता जाता इथे थोडं सांगावं असं वाटतं की आपण जी काही पोळी बनवणार आहोत तर त्यापैकी एखादी छोटी पोळी रात्रीच्या वेळेस आपण अशा छोट्याशा डब्यामध्ये ठेवू शकतो. आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायला विसरू नका आणि अन्नपूर्णा मातेचा मंत्र नेहमी म्हणत चला. असे केल्यामुळे आपले घर नेहमी धनधान्य आणि आनंदाने भरून राहील. तर तुम्हाला आजचा उपाय कसा वाटलेला आहे, तर आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्णा माता प्रसन्न.